बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात शेतकऱ्याला बँकेतील पैसे काढण्यासाठी त्रास देणाऱ्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर शेतकऱ्याने चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात बँक मॅनेजरला गंभीर दुखापत झाली. शंतनू राऊत असं बँक मॅनेजरचं नाव असून खामगाव तालुक्यातील जळका भडंग येथील किरण गायगोळ नामक शेतकरी आपल्या संत गजानन शेतकरी बचत गटाचे पैसे काढण्यासाठी बँकेत आला होता. मात्र बँक मॅनेजर करून या शेतकऱ्याचे बँक मॅनेजरची आधीच वेगळ्या प्रकरणात तक्रार केली असल्याने बँकेतून पैसे काढण्यास त्रास दिला जात होता. सकाळी 11 वाजल्यापासून हा शेतकरी या बँकेत येऊन थांबला होता. मात्र शेतकरी बचत गटाचा मूळ ठराव नसल्याचे कारण देत त्याला बँकेतून पैसे काढण्यास मज्जाव केला जात असल्याने या शेतकऱ्याचा राग अनावर झाला आणि त्याने सोबत आणलेल्या चाकूने थेट बँक मॅनेजरवर वार करत पोटात 2 ठिकाणी भोसकले आहे. त्यामुळे बँक मॅनेजर गंभीर जखमी झाला असून तात्काळ बँक मॅनेजरला खामगाव शहरातील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचारार्थ हलवले आहे. झालेल्या झटापटीत बँकेतील अधिकारी अरविंद निंबाळकर हे देखील जखमी झाले आहेत. आरोपी शेतकरी किरण गायगोड याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. पुढील चौकशी पोलीस करीत आहेत.